नमस्कार मित्रांनो मित्रांनो नाव मिसाळ बघा मी काष्टी या ठिकाणी आलेले एका सरांना आपण शेतीचे ऑर्गेनिक प्रोडक्ट यूज करायला दिले होते तर त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आहे तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूयात नमस्कार सर नमस्कार, नमस्कार मी अनिल शेलार काष्टी तालुका श्रीगोंदा मी आपल्या कात्रीसाठी सनीज कंपनीचे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण वापरले त्या ठिकाणी तर सेंद्रिय शेती काढायची गरज यासाठी आपण हे फक्त होऊन थोडं ह्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला आहे आणि आपण बाकीच्या केमिकल खाताना थोडा फाटा देऊन शंभर टक्के रेसिड्यू फ्री डॉट आणण्यासाठी आपण याला आपण प्रयत्न करत आहोत तर वातावरण खूप डिफिकल्ट आहे आता पावसाळी वातावरण आहे याला डावणीचा प्रादुर्भाव व्हायची खूप शक्यता आहे बोरीचा करप्याचा अटॅक आहे पण आपण त्याला सनगार्ड कंप कंपनी सनगार्ड आपण बुरसा वापरलेला आहे त्याला खालून मधून आपण त्यांचा मायकोच आहे सॉईल केअर नाव आणि हा पण सोडलेला आहे परत बाकी त्यांचं सन गार्ड म्हणून ऑर्गॅनिक मॉइश्चर हे पण सोडलेलं आहे त्यामुळे काय झाडं हेल्थ चांगले असल्यामुळं थोडं रोगाला कमी बळी पडतं आहे आतापर्यंत एक पंचवीस सव्वीस दिवस प्लॉट जर आनंतर कुठला रोगाचा अटॅक नाही तर ज्यावेळेस हार्वेस्ट चालू होईल त्यावेळेस बघू आला त्यांचं आपल्याला ते अपटॅकचं किट सोडायचं यानंतर आता त्यांचं असं म्हणणं आहे की किट सोडल्यानंतर जाडं तरी सडि रोगाला बळीच पाडणार नाही त्याचं पण आपण सोडतो आता एक दोन तीन दिवसांनी त्यानंतर आपण सोडवतोखादा पाहूया आपण नमस्कार यस yes, मित्रांनो एवढा सुंदर असा रिझल्ट आलाय एकवीस दिवसाची फक्त काकडी मित्रांनो तुम्ही पाहू शकता याच्या आधी पण मी फोटो टाकले होते पण आज रिझल्ट पाहत आहे केवढा सुंदर रिझल्ट आहे तर मित्रांनो ऑर्गेनिक शेती काळाची गरज आहे काष्टीगावचे प्रगतशील प्रगत शेतकरी येते म्हणजे जसं की बाबा त्यांनी ऑलरेडी ऑर्गेनिक यूज करतात कुठल्या ना कुठल्या कंपनीचे पण आज सध्या माझ्याकडून त्यांनी आपले सनेचे प्रोडक्ट वापरले आणि एवढा जबरदस्त असा रिझल्ट भेटलाय त्यांना तर पुढचं पण आपण प्रोसेस त्यांना करणार आहेत थँक्यू यू हेल्थ वेल हॅपीनेस